अरे थांबा ना यार, अरे थांबा ना यार.
प्रभादेवीत हा राडा झालाय ठाकरेसेना आणि शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि या राड्याला कारण ठरलंय प्रभादेवी सर्कलचं सुशोभीकरण. प्रभादेवी सर्कलच्या सुशोभीकरणाची वर्क ऑर्डर असल्याचा दावा दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी केला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी एकमेकांना शिवीगाळ करत जोरदार घोषणाबाजी केली. राड्याचा हा व्हिडिओ पुन्हा पहा.
अरे थांबा ना यार.
दरम्यान राड्यानंतर दादर पोलीस ठाण्यात दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसरीकडे आमच्याकडे वर्क ऑर्डर असल्यामुळे काम करत होतो, मात्र आमच्या कॉन्ट्रॅक्टरला धमकावण्यात आलं असा आरोप शिंदे सेनेचे माजी नगरसेवक समाधान सरवणकर यांनी केलाय.
आज हे दहा दिवस झाले हे काम सुरू आहे. अचानकरित्या काही लोक तिकडे आले आणि ते काम बंद करायला लागले. तिकडचा ती ताडपत्री फाडायला लागले, टाईल्स तोडायला लागले की काम नाही करायचं, तुम्ही आमदाराची परवानगी घेतलात का? अरे महापालिकेचं काम कशासाठी कोणाची परवानगी घेण्याची गरज आहे? आज आम्ही काम करताना कुठेतरी अडथांडी करायचा प्रयत्न होतो. तुमच्यासाठी जर कुठला निधी आला तर तुम्ही त्याची ओपनिंग करता आणि तुम्ही काम चालू करता. आज तुमच्या कामाची ते आम्ही जाऊन कटाट लावू का की हा आमचं सरकार आहे म्हणून हे काम आमचंच आहे? असं नसतं. कुठेतरी एकमेकांनी समजून घेणं गरजेचं आहे, असे वाद टाळणं गरजेचं आहे.
दरम्यान प्रभादेवीमधील राड्यामागे शिंदे सेना आणि ठाकरे सेनेत अनेक वर्षांपासून सुरू असलेला अंतर्गत संघर्षही कारणीभूत आहे. दोन हजार सतरा साली प्रभादेवी वॉर्डमध्ये Mahesh Sawant यांनी शिवसेनेतून बंडखोरी करत समाधान सरवणकर यांच्या विरोधात पालिका निवडणूक लढवली होती. त्यानंतर सदा सरवणकर आणि Mahesh Sawant यांच्यात मतभेद निर्माण झाले. त्यानंतर शिवसेनेच्या फुटीनंतर दोन हजार तेवीस मध्ये गणेशोत्सवात प्रभादेवीमध्ये सावंत आणि सरवणकर समर्थक आमनेसामने आले होते. तत्कालीन आमदार सदा सरवणकर यांनी हवेत गोळीबार केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर सावंत यांच्या समर्थकांकडून सरवणकर यांच्यावर कारवाईची मागणी केली होती. त्यातच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सावंत यांनी सदा सरवणकरांचा पराभव केल्यानंतर संघर्षाची धग आणखी वाढली. दुसरीकडे जिथे भ्रष्टाचार असेल तिथे आम्ही लढणारच अशी प्रतिक्रिया ठाकरे सेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांनी दिली.
प्रभादेवीमध्ये काल रात्री उशिरा शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि आपल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते एका सुशोभीकरणाच्या कार्य कामावरून एकमेकांवर भिडले.
जिथे जिथे भ्रष्टाचार होईल त्यांना आम्ही नडू.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रेयवादासाठी शिंदे सेना आणि ठाकरे सेना आमनेसामने आली. सावंत विरुद्ध सरवणकर वादाचा हा नवा अध्याय आगामी निवडणुकीत प्रभादेवी वॉर्डातील चुरस कायम राखणार असं या राड्यानंतर अधोरेखित होतंय. गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.